महाराष्ट्र सरकारच्या तमाम लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाखो लाभार्थी महिलांसाठी महायुती सरकारनं जी ई केवायसी प्रक्रिया अनिवार्य केलेली होती, ती आता तात्काळ प्रभावानं स्थगित करण्यात आलेली आहे. याचा अर्थ काय? आता लाडक्या बहिणींनी अजून काही काळ ई केवायसी पूर्ण केली नाही तरी चालणार आहे आणि सदर ऑक्टोबर महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पद्धतशीरपणे जमा होणार आहे. नेमकं काय आहे सरकारच्या नव्या आदेशात? पुन्हा तुम्हाला कधी ई केवायसी पूर्ण करावी लागू शकते? सरकारनं तुर्तास ई केवायसी लांबणीवर टाकण्याचा निर्णय का घेतलाय? सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करू. तर महिला व बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार महायुती सरकारनं चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत घोषणा करून ई केवायसी प्रक्रिया स्थगित केली. खरं तर लाडकी बहीण योजनेचा गैरवापर रोखण्यासाठी ई केवायसी अनिवार्य करण्यात आलेली होती. मात्र या निर्णयामुळे लाभार्थी महिलांमध्ये मोठ्या प्रमाणावर असंतोष पसरला होता आणि ही प्रक्रिया अनेक महिलांना जटिल आणि गोपनीयतेचं उल्लंघन करणारी वाटत होती. त्यामुळं महिलांच्या सुविधेचा विचार करून हा निर्णय घेण्यात आल्याचं अधिकारी म्हणाले. यापूर्वी पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सरकारनं नियमांमध्ये बदल करत लाभार्थी महिलांसोबतच त्यांच्या पतीची किंवा अविवाहित महिलांच्या वडिलांची ई केवायसी सक्तीची केली होती. ज्या कुटुंबाचं एकूण वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे, त्यांचा तपशील मिळावा म्हणून पॅन कार्डद्वारे ई केवायसी सत्यापित करणं हा यामागचा उद्देश होता. मात्र ग्रामीण भागातील महिलांना इंटरनेट आणि स्मार्टफोनच्या अभावामुळे ही प्रक्रिया पूर्ण करणं कठीण झालं होतं. आजपर्यंत अनेकांना तसे प्रॉब्लेम येत आहेत. एकतर वेबसाईट नीट चालत नाही आणि दुसरीकडं गावाकडील महिला त्यांच्या मुलांच्या किंवा नवऱ्याच्या मागे लागून रात्री अपरात्री ई केवायसी पूर्ण करून घ्या म्हणून एकसारखा सूर लावत आहेत. परिणामी सर्वच लोक त्रस्त झाले होते. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या धर्तीवर हा असंतोष लक्षात घेऊन महायुती सरकारनं युटर्न घेतलाय. मंत्री नरहरी झिरवळ यांनी पंचवीस ऑक्टोबर रोजी एका पत्रकार परिषदेत माहिती दिली की हा निर्णय महिलांच्या सोयीसाठी घेतलाय. सप्टेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी चारशे दहा पॉईंट तीस कोटी रुपये आधीच जारी केलेत आणि ऑक्टोबर महिन्याची पंधराशे रुपयांची रक्कम याच आठवड्यात म्हणजे साधारणतः अठ्ठावीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत लाभार्थी महिलांच्या खात्यात थेट हस्तांतरित केली जाईल. दोन हजार चोवीस मध्ये सुरू झालेल्या या योजनेचा मुख्य उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असलेल्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये मदत देऊन त्यांना आत्मनिर्भर करणे हा होता. परंतु अनेक अपात्र लोक या योजनेचा लाभ घेत असल्याच्या तक्रारी येत आहेत, ज्यामुळं शुद्धीकरणासाठी ई केवायसीचा निर्णय घेतला गेला होता. सध्या या योजनेचे दोन कोटी छप्पन लाख लाभार्थी आहेत. गेल्या वर्षी सुरू झालेल्या या लाडकी बहीण योजनेनं राज्यातील महिलांपर्यंत थेट आर्थिक मदत पोहोचवून महायुती सरकारसाठी मोठा राजकीय फायदा मिळवून दिला होता. विशेषतः विधानसभा निवडणुकीदरम्यान ही योजना सरकारसाठी गेम चेंजर ठरल्याचं मानलं गेलं. परिणामी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महिला वर्गाची नाराजी टाळण्यासाठीच पुन्हा एकदा सरकारनं ई केवायसी स्थगित करण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जातंय.
मिळालेल्या माहितीनुसार ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत चौदा हप्त्यांचं वितरण पूर्ण झालेलं असून सप्टेंबरसाठीचा निधीही उपलब्ध झाल्यानं योजनेचा वेग पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान लाभार्थींच्या पात्रतेची पडताळणी करताना शासनानं काही महिलांना योजनेतून वगळले. चारचाकी वाहनधारक महिला, केंद्र राज्य शासनाच्या अन्य योजनांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी महिला, शासकीय सेवेतील कर्मचारी, एकाच कुटुंबातील अनेक लाभार्थी भगिनी, तसेच वयाची चुकीची नोंद किंवा निकषांचं उल्लंघन करणाऱ्या महिला यांना वगळण्यात आलेलं आहे. ई केवायसी प्रक्रिया थांबवण्याच्या निर्णयानंतर अनेक महिलांनी सरकारचे आभार मानलेत. कागदपत्र आणि पडताळणीच्या ताणामुळे हप्ता मिळवण्यात विलंब होत होता. आता आमची दिवाळी उजळेल अशी प्रतिक्रिया अनेक लाडक्या बहिणींनी व्यक्त केली. पण विरोधक म्हणतात ही ई केवायसी प्रक्रिया स्थगित करणं हा निर्णय प्रशासनिक असला तरी त्यामागं सरकारची राजकीय गणित स्पष्टपणे दिसून येत आहे. आता विरोधकांना काय म्हणायचे ते म्हणू देत, मात्र महिला भगिनींनी तुमच्या खात्यात पैसे आले की नाही हे कसं तपासायचं माहिती नसेल तर ऐका. सर्वात पहिल्यांदा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत पोर्टलला भेट द्या. वेबसाईटवरील लाभार्थी स्थिती किंवा पेमेंट स्टेटस या पर्यायावर क्लिक करा. पुढे तुमचा रजिस्ट्रेशन क्रमांक किंवा आधार क्रमांक प्रविष्ट करा. पुढे मोबाईलवर आलेला ओ टी पी सत्यापित करा व आवश्यकतेनुसार तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर आलेला ओ टी पी किंवा इतर तपशील भरून सबमिट करा. तुमच्या हप्त्याची सद्यस्थिती स्क्रीनवर दिसेल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Kadak Rao चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.